नमस्कार, मी गीतांजली केकरे. मी आज या ठिकाणी संजीवनी फाउंडेशनच्या अध्यक्षा आदरणीय स्वाती पाटील मॅडम यांनी आज या ठिकाणी हळदी कुंकू आणि महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ ठेवलेला. या ठिकाणी अँकरिंगसाठी होम मिनिस्टर खेळ घेण्यासाठी अतिशय सुंदर आवाज, अतिशय सुंदर असं अँकरिंग आदरणीय अस्मिता मॅडम यांनी केलेलं आहे. खूपच सुंदर सूत्रसंचालन आहे आणि आज या ठिकाणी 3000 महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि या 3000 महिलांनी या होम मिनिस्टरचा खूप छान असा आस्वाद घेतलेला आहे. त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव मिळालेला आहे आणि अस्मिता मॅडमचं खूप खूप कौतुक. खूप सुंदर सूत्रसंचालन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मी गौरी लाडगावकर. मी स्वाती मॅडमच्या संजीवनी सखी मंचची हे आहे, काय ते एजंट आहे, सभासद आहे. मॅडमनी एवढे कार्यक्रम राबवले, पण शक्यतो करून भाषणं वगैरे असे होते, पण ह्यावेळेस मॅडमनी गेमचे हे केलं, महिला दिनानिमित्त गेमचं आयोजन केलं आणि त्याचं फार म्हणजे फार छान वाटलं, कारण महिलांना सगळं मिळतं, पण हे गेम्स वगैरे हे काही परत आयुष्यात आपल्याला एकदा बालपण गेलं की मिळत नाही. त्यात त्यांनी सर्वात चांगलं म्हणजे अस्मितासारखी अँकरिंग आणून एवढं छान केलं ना. अस्मिता म्हणजे एक एनर्जीचा हे आहे, स्रोत आहे. पाक स्टार्टपासून शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे 7-8 तास एनर्जी टिकवून ठेवणे म्हणजे not a joke. पण अस्मितानं फार सगळ्या ग्रामीण विभागातल्या महिलांना एकत्र करून, आपण त्यांच्यातलीच एक आहे असं दाखवून, त्यांना आपलंसं करून, फार सुरेखपणे समजावून सगळा गेम सांगितला आणि फार उत्तम असा हा कार्यक्रम सगळ्या महिलांना आवडला. त्यामुळे ज्योतिबा आणि बाकी कोडोली सगळ्या महिलांतर्फे मी मॅडमचं आणि अस्मिताचं आभार मानते.
नमस्कार. आज महिला दिननिमित्त आज आम्हाला पन्हाळा तालुक्यात कोडोली इथे डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांच्या कार्यक्रमाला महिला दिननिमित्त आम्हाला इथं खेळ पैठणीचा खेळण्यासाठी बोलवलेला आहे. ते आम्हाला खूप छान कार्यक्रम वाटला आणि खूप छान एन्जॉय आम्ही केलेला आहे. आणि जिथं अस्मिता खटावकर मॅडम आहेत तिथं एन्जॉयच एन्जॉय. आणि अस्मिता मॅडमांनी खूप छान प्रकारे आम्हाला समजावून घेऊन खेळ पण छान केलेला आहे. आणि मॅडम अस्मिता मॅडम यांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि ते आल्यामुळे आम्हाला एवढा एन्जॉय कळाला, आमच्यातली स्त्री आम्हाला कळाली, स्वतंत्र आम्हाला आज मिळालं आम्हाला आज अस्मिता मॅडम असल्यामुळे. धन्यवाद.
अस्मिता मॅडमनी खरोखरच छान, त्यांना खूप त्यांच्याकडे एनर्जी आहे आणि सर्व महिलांना त्यांनी खूपच त्यांना हे उत्साह आहे त्यांच्यामध्ये. महिलांना त्यांनी खूपच हे सपोर्ट केला, खेळण्यासाठी वगैरे संधी दिली, त्याच्यासाठी त्यांचे सर्व महिलांच्या तर्फे खूप खूप धन्यवाद.
अस्मिता मॅडमांचा कार्यक्रम खूप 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 छान झाला. सगळ्या महिला इतक्या संख्येने उपस्थित राहिल्या. एवढ्या सगळ्या महिलांना म्हणजे मॅनेज करणं, त्यांचा व्यवस्थित खेळ करणं खूप छान प्रकारे त्यांनी केलं. सगळ्यांशी समजून घेऊन अतिशय म्हणजे <laughs> पहिल्यांदाच मी इतकं चांगले अँकर बघितले आहेत आणि खूप छान त्यांनी सहकार्य केलं सगळ्या महिलांना.
जशी त्यांची पर्सनॅलिटी आहे त्याच्यावरून वाटते की त्या खूप <laughs> म्हणजे पर्सनॅलिटीवरून वाटत नाही त्यांना इतका एक्सपिरियन्स असेल, पण त्या खूप एक्सपिरियन्स्ड पण आहेत आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी खेळ खेळताना. आणि असेच कार्यक्रम स्वाती मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली व्हावेत अशी सगळ्या आमच्या महिलांची अपेक्षा आहे आणि त्या पूर्ण करतील याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. Thank you so much.
मी धनश्री खटावकर. अस्मिता मॅडमांचा कार्यक्रम खूप छान होता आणि सर्वांना खूप आवडला.
मला अँकरिंग खूप आवडलं. अस्मिता मॅडम दिसायला पण खूप छान आहेत.